तर नमस्कार मंडळी, मी बेलोलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आपल्या Harshal Pawar Vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो मित्रांनो. आणि आता आम्ही जाणार आहोत सुकापूरला. तर नक्कीच मामीचं पण आमंत्रण होता, म्हणजे काय आहे, तिकडं सप्ताह आहे आणि पालखी दिंडी सोहळा आहे. तर नक्कीच ब्लॉग कंटिन्यू करा. तिकडचं तुम्हाला आजचा म्हणजे वातावरण कसं आहे, सप्त्याचा दिंडी सोहळा कसा होतो पारंपरिक पद्धतीने आणि खूपच मस्त पद्धतीने साजरा होतो. तर मी नेहमी स्टेटस वगैरे बघतो, पण आज मी बऱ्याच वर्षातून जाणार आहे सुकापूरला दिंडी सोहळा अनुभवण्यासाठी. तर चला भेटूया आता आपण, निघूया थोड्या वेळात. अजून तयारी नाही झाली, आता फ्रेश वगैरे होत, तयारी करून आपण निघू दिंडी सोहळ्याला. तोंड बघा हिचा, हाताले तोंड बघा. तर मित्रांनो चला निघतो इकडे मामांच्या घरी, पण हिची अजून तयारी नाही.
झाली माझी तयारी, झाली.
नाही झाली तयारी.
तयारी झाली माझी.
काय झाले?
झाली तयारी, नाही तर रोज
मग निघ चल ना, पटापट ठेव ना.
तुमची तयारी झाली, तुम्ही मला झालं आहे फक्त काय.
मग पटापट ठेव ना मग. मग ठेव ना पटापट. हे बघ मागासपासून इथं असंच आहे.
ठेवते ना.
चल ना, निघ ना, कशाला टाइमपास.
तुम्ही निघा ना, मी निघते.
बघा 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 कशी रागान, बघा बघा.
मी नाही रागात.
बघा राग बघा हिचा राग बघा बघा बघा. आता बघणार पण नाही इकडं, आता तिकडं तोंड करून राग असा फुसफुस करते, फुसफुस करते, फुसफुस.
मी काय साप आहे का फुसफुस करायला?
चिडतं का?
हा हा हा, घातलाय.
मागासपासून निघले, तुम्हाला ह्या पाहिजे का, तुम्हाला त्या पाहिजे का? मी तयारी करून जायच्या मार्गाला आहे. तुम्हाला पाणी पाहिजे का? मी पाणी पिऊन सगळं पिऊन एकदम बसलो एकदम, अजून तयारी नाही, मला कंटाळा आलाय. आणि तिकडे तर 2:30 वाजला, अजून पोचायला तर अर्धा तास जाईल, 3 3:30 वाजते. यार काय तरी पण ते आरशाजवळ जाते. मला झालं टाईम.
याच्या पुढं माझ्यामुळं टाइम झाला तरी चाललं, मी उशिरा तयारी करून बसन.
चला आता.
परत फिरशील बघ, काय राहिलं नाही ना?
आता नाही करायला.
नक्की कर पॅन पण चल. तर चला मित्रांनो, निघतोय सुकापूरला, काय दिंडी सोहळा. चला तर तिकडचा ब्लॉग कंटिन्यू कराच तुम्ही.
बाय.
तर मित्रांनो, आता जस्ट पोचले सुकापूरला मामांच्या दाराशी. नाही इकडं लोका झोपल्या दुपारी. असा ना वाजवाचा द्वारा.
झोपले ना, घाबरतील कोणाला एवढं झालं.
हे झोपल्यान सगळी बघा.
उठवायला आलो आम्ही.
हो, आम्ही पाहुणे आले आहोत नाही, इकडे झोपल्यान सगळी.
राहिली.
काय राहिले?
आईची पिशवी.
हा, सासू सासू रागवले तुझ्यावर, रागवले. हा, तुमचं कपडं बरोबर घेऊन आली ना, माझं नाही. तिथं तिथं सर्व पिशवी राहिली घरीच.
तुमच्या मुलं.
माझ्या मुलं नाही, मी चिन्नू गाडी कुठे? टू व्हीलर. मी येतो टू व्हीलर पटकन जाऊन. आता पुन्हा माझी फेरी होणार बेलवलीला, तिथं कपडा घेऊन येतो मी झटकन. ही बघा कशी खुश झाली बघा मागासपासून, बघा बघा.
ती काय खुश झाली.
हा.
यायच जायला लावलेली.
याईच गाई लावली बघा बघा, राग बघा हिचा, बघा बघा बघा. सासूने आणले सुनेला पाणी. अशी सेवा कोण करेल का? तर मी जातो, घे, नको टेन्शन घेऊ.
जाशील बरोबर, कारण विसरले ना तुम्ही.
हो आई, काय बघ, आईची झोप मोरले आम्ही म्हणून बोल ना आमच्याशी, गप बसले. तर मित्रांनो, आता पुन्हा माझी फेरी होईल बेलवलीला. तुझ्या मुलं हो.
माझ्या तुम्ही तुम्ही.
तुझ्या मुलं, तुझ्या मुलं. हिनी पिशवीची आठवण नाही दिली मला. आता मला परत जायला लागेल घरी. सुकापूर ते बेलवली, परत बेलवली ते सुकापूर. अरे बाबा, ऊन कसला बाहेर आहे. आता जाईल टू व्हीलर घेऊन, नाही तर परत बर की बायकोला गोजरो बिजरो बरोबर आणलो तुम्ही, माझी एक साड्याची पिशवी आणली. ती बघा पिसरली. इकडं बघ, आणतो घे. ए रुसू नको, घे, आणतो घे.
आणायलाच लागेल.
इकडं बघ, अ इकडं बघ मम्मी.
जा.
अरे पिसलता बघ कशी, बघा दोघी पण सारखे आहे ना. मी बिचारा माझ्या पिसलता. चला निघतो मी पण परत. अरे एका पिशवीसाठी मला परत बेलवलेला यायला लागला आणि मी मस्त चाललो एकटाच. तुला वातावरण मस्त वाटतंय, एकदम मस्त वातावरण. इकडं प्रबळगड. पावसाळ्यात तर अजून भारी वाटतं पावसाळ्यात.
तर मित्रांनो, ही पिशवी एक पिशवी, या एक पिशवीसाठी म्हणा परत बेलवलीला यायला लागलेला. आता परत चाललो सुकापूरला. माझी परत दिसती म्हणजे 3 ते 4 फेऱ्या झाल्या, परत 4 3 4 1 2 3 तिसरी फेरी. पहिले पहिले पनवेलला गेलतो, तिथनं घरी आलो, परत तिला घेऊन गेलो, परत तिथना घरी ना परत आता सुकापूरला परत आलो. आता मी आंबिवली वांगणीच्या इथं. इथला नजारा मस्त आहे, म्हणजे इथं गाडी चालवायला मस्त वाटतं, एकदम शांत आणि थंड हवा सुटले. या पिशवीसाठी मला यायला लागलं या. मस्त वाटतं इथं गाडी चालवायला. आमची सगळी मंडळी इकडं तयार झालेली आहे. इकडं मम्मी तयार झाले, इकडं सुका आपले कामोट्याशी वेदिका आले, संचिता त्यांची ताई साहेब बघा कशी चिक्कू खातय. ए
काय करू, रविवारी आहे का?
हिची परत तयारी केली हो? 2 वेळा. हो मग. आणि ही कोण? हे कोलिन बाय. चला आमच्या आईला झाले आई. ऐ आराध्य, इकडे लावले शर्ती. आता थोड्याच वेळात आम्ही जाणार तिकडं, दिंडी निघणार आहे पालखी सोहळा, जाणार तिकडं. ए चला निघली तिकडं, तुम्ही काय थांबले आहो?
अरे.
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम, तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम.
जगद्गुरु संत तुकाराम सर्व की जय. चला.
तर मस्त जेवण आलो मंडळी आणि आमची सगळी मामांची इकडची मंडळी सगळी एकत्र बसलेली.
आमच्या वहिनीने खाऊ आणलाय.
एवढी टॅक्सी आणले स्वतःपुरती?
नाही, आईस्क्रीम श्रीखंड येतो.
स्वतःपुरती आणले. एवढी मंडळी आहे, तेवढी पुरल का? पुरल तेवढी?
एक तील खा किती पाच जण पांडवाही खालेला.
ते पांडव होत.
सात जण, सात, पाच नाही, सात. टेस्ट चांगली आहे.
सगळी आता मामाने सगळ्यांना, आम्ही आलो होता मामाची इथं, सगळी आमची मंडळी मामांची इथं आले. मामाने सगळ्यांना आईस्क्रीम सांगले, तर आईस्क्रीम खाऊ आमची. बघा आली, बघू. आईस्क्रीम आले, आईस्क्रीम आले.
मग आता डिश मागू कसा?
एक्स्ट्रीम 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 वाले.
बोलल. हिने तर खेळ आणले या विशाखाने, अशी बोलायची बोलल.
हो श्रीखंड वाले, ए श्रीखंड वाले बघा श्रीखंड कसा देतोय. हे काय पद्धत आहे का?
भरवा.
अ श्रीखंड वाले, हे अशी काय पद्धत असते श्रीखंड द्यायची? हा हे बघा आता हो, हे बघा, एक हातान श्रीखंड खातान, एक हातान आईस्क्रीम खातान. बघा कसा एक आता तिकडं.
बघू दे मला, दे थोडासा दे. दे मला दे थोडासा, मामीला ठेव.
मस्त आहे, मस्त श्रीखंड.
मामी वस्तीला गेले का?
तर मंडळी मस्त सप्त्याला आलो होतो इकडं आणि आज होता दिंडी सोहळा होता, तर खूपच मस्त. आणि बऱ्याच वर्षातून मी दिंडी सोहळ्यामध्ये सहभाग झालो होतो आणि ते पण नमिताला पण बोलवले होते.
हो.
तर खास स्पेशल मामीचं आमंत्रण दिला होता. तर कसा वाटला तुला सुकापूरची दिंडी सोहळा बघून? कसा वाटला? मस्त.
मस्त.
कसा वाटला?
मस्त वाटला.
नक्की नक्की.
नक्की. नक्की.
मग काय काय केलं तुम्ही सांग?
काय नाही केलं. तुम्ही काय सांगलं सगळं ना, हिला नाचता नाही, हिला कीर्तनात झोपा येते, सगळी मला तेच सांगत होती.
अरे अरे, अरे, झोपले का पण तू?
मी नाही झोपलो, मी स्वतः.
आणि पहिल्यांदा हिच्या लाईफमध्ये पहिल्यांदा कीर्तनाला बसली होती ती. मला वाटला का पहिल्यांदा बसली कीर्तनाला, बरं वैतागल वगैरे, पण मी पण तिथंच होतो मागं, पण बघितला नाही कीर्तन ऐकलं तिने. मग तिला मी नंतर आता व्लॉगमध्ये नाही घेणार, नंतर तिला मी एकांतपणे प्रश्न विचारणार काय ऐकला काय नाही. आणि नक्कीच मस्त मज्जा वाटली, कारण की इथं आमच्या गावामध्ये प्रत्येक पालखी सोहळ्याला म्हणजे बघतो, पण या वेळेला सुकापूरला बऱ्याच वर्षातून आलो. आणि काय काय केला सांग तुम्ही?
काय नाही केलं मी.
ते काय बोलतात ते काय
हा, आईसोबत फुगडी केली.
त्याला फुगडी केली का पहिल्यांदा?
हा, पहिल्यांदा नाही खेळायचं म्हणजे पण आईसोबत पहिल्यांदा.
का पहिल्यांदा, पण आता पहिल्यांदा बरोबर. सासू सुनांनी फुगडी केलेली आहे. मला नाही भेटली खेळायला, कारण की मी भरपूर महिला मंडळी होती आणि मी कसं पहिले लहान होतो तेव्हा सर्व ओळखायची, पण आता कसा मी बऱ्याच वर्ष इकडं जास्त येत नाही सुकापूरला मामाकडं, तर त्यामुळं मी तिथं जायला लाजलो आतमध्ये. तर नक्कीच इकडचा आपल्या गावातला पण बघितला असेल भरपूर जणांनी, आणि इकडं पण थोडे म्हणजे दिंडी सोहळा एकदम मस्त असतो. तर नक्कीच आता ब्लॉग करतोय.
एंड.
तर आपल्याला हे व्हिडिओ आवडले असेल तर
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला.
पण नवीन असेल तर सबस्क्राईब करतील ना?
हां, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा नक्की नक्की.
करा. नक्की. नक्की. बाय.
बघा माझी बायको सांगते नवीन असाल चॅनलवर व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा. माझा नाही पण तिचा ऐका, पण भावावरती असंच प्रेम करा. आता काय आणि इकडं मम्मी मम्मी बघते व्हिडिओ. आणि आमची प्रांजल दिदी, ना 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 ना, कोलिन बाई, आमची कोलिन बाई, कोलिन बाई. तर ब्लॉग करतोय एंड मित्रांनो. सुकापूर सप्ताह विठ्ठल रखुमाई मंदिराचा खूपच जोरात होतो. दिंडी सोहळा झाला, मस्त झाला आणि कीर्तन झाला. पुरुषोत्तम महाराज आपल्याला माहीतच असतील, बिग बॉसमध्ये जे होते आणि ते इथे कीर्तन त्यांचा झाला खूपच मस्त. आणि महाप्रसादाचा लाभ घेतला, जेवण केलं आणि आलो इकडं. तर आमची नंतर मामांची सर्व मंडळी इथं बसलेली होती सर्व, म्हणजे मावशींची वगैरे मामांची, तर मामांची ते येऊन बसलो आम्ही. आणि आणि माझी ॲक्टिंग करतो मागच्या मागे, हिला वाटलं मला दिसत नाही. हा चॅप्टर ब्लॉग करतो एंड. बाय बाय, भेटूया पुन्हा असंच कोणत्या तरी नवीन ब्लॉगमध्ये.